न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरातील कांदा मार्केट परिसरातील पेट्रोल पंपाच्या पाठीमागे रात्री एक वाजेच्या सुमारास चिंचेच्या झाडाजवळ बटाटा घेऊन आलेल्या एका राजस्थानी ट्रक ड्रायव्हरचा मृतदेह आढळून आला. घटनास्थळी police दाखल झाले होते. या घटनेने परिसरात खळबळ उडाली. यावेळी उपस्थित असलेले पी एस आय जाधव यांनी एकशे आठ ॲम्ब्युलन्सला मृतदेह हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी फोन केला. फोन केल्यानंतर एकशे आठ ॲम्ब्युलन्स अर्ध्या तासाने घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर ॲम्ब्युलन्समधील डॉक्टरने मृतदेह हॉस्पिटलमध्ये नेण्यास नकार दिला. त्यामुळे अर्धा तास मृतदेह तसाच पडून राहिल्याने मृतदेहाची हेळसांड झाली आहे. जमलेल्या नागरिकांनी संताप यावेळी व्यक्त केला.
shrirampur कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये या ठिकाणी आत्ता एक जणाने फाशी घेतली होती, तर त्याला नेण्याकरता एकशे आठला फोन केला तर तो मयत असल्याने एकशे आठ जी ॲम्ब्युलन्स सरकारने उपलब्ध केलेली आहे ही काय त्याला घ्यायला तयार झाली नाही. जर उद्या समजा एखादा पेशंट हा रोडला ॲक्सिडेंट झालेला आहे आणि तो त्याच्या म्हणजे आयुष्याची झुंज करतो आणि जर समजा त्याचं यदाकदाचित काही दुःखद काही झालं तर हा हे एकशे आठवाले त्याला ॲम्ब्युलन्समध्ये घेणार नाही का, असा सरकारला सवाल आहे.
Maharahashtra शासनाने नागरिकांसाठी एकशे आठ ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून दिली आहे उपलब्ध करून दिली आहे. त्यावरील डॉक्टर आणि ड्रायव्हर हे मनमानी कारभार करीत असल्याचे आढळून आलं. या डॉक्टर आणि ड्रायव्हरवर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. यावेळी पी एस आय मगरे यांनी ड्रायव्हर आणि डॉक्टर यांना चांगलेच खडे बोल सुनावले आणि धारेवर धरलं. यावेळी P S I Dadabhau Magare, constable Andhale, Bade, Rokade major यांनी मृतदेह पुढील कारवाईसाठी कामगार हॉस्पिटलमध्ये दुसऱ्या ॲम्ब्युलन्समधून रवाना केला. तो ड्रायव्हर मूळचा राजस्थानचा असून त्याचे नाव शिवसिंग असल्याचे समजतंय. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.